होलार समाजाची उन्नती होण्यासाठी व सामाजिक न्याय मिळण्यासाठी आषाढी एकादशीला पंढरपूर येथे मुख्यमंत्र्यांसमोर रास्ता रोको आंदोलन. अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे नाशिक जिल्हा पदाधिकारी, संघटनेचे पदाधिकारी, संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आपणास निवेदन सादर करतो की प्रजासत्ताक भारताचे सुवर्ण महोत्सव वर्ष असून अनुसूचित जातीतील होलार या समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक दुरावस्था अनेक वर्षांपासून जैसे थे तैसे आहे. समाजाची उन्नती होण्यासाठी व सामाजिक न्याय मिळण्यासाठी दिनांक 17 रोजी आषाढी एकादशीला पंढरपूर येथे मुख्यमंत्र्यांसमोर निदर्शन करून मागण्यांचे निवेदन सादर करून पंढरपूर येथे रास्ता रोको करण्याचे ठरवले आहे. यासाठी अखिल भारतीय होलार समाज पंढरपूर येथे येत आहे. याची आपण नोंद घ्यावी असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलेल्या निवेदनात म्हटलं आहे. निवेदनावर नांदगाव येथील होलार समाजाच्या सह्या आहेत. राष्ट्रीय उपाध्यक्ष सुनील जाधव, जिल्हाध्यक्ष रेखा शेलार, भगवान सोनवणे, युवराज सोनवणे, रवी सोनवणे, विठ्ठल जाधव, भाऊसाहेब सोनवणे, रावसाहेब सोनवणे, अशोक जाधव, उमेश कंगार, वाल्मिक कोळेकर, अंबादास खांडेकर, गणेश हातेकर, सर्वेश हातेकर आदीसह मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra 24 news, Nandgaon.